नमस्कार. कुरुकुळाच्या वंशाचा दिवा आता जन्माला आला आहे आणि अशा वेळी हा वंशविस्तार होण्याची खात्री निर्माण झाली आहे. युधिष्ठिराचा हस्तिनापूरचा राजा म्हणून राज्याभिषेकही झाला आहे आणि युधिष्ठिराचा राज्यकारभार आता नव्या जोमाने, नव्या दमाने सुरू आहे. हा कारभार करत असताना अनेकांना जोडलं देखील जातं आहे. पुन्हा काही नात्यांची प्रतिष्ठापना करणं आवश्यक असतं आणि अशा वेळी धौम्य ऋषींनी एक सल्ला दिलाय, सूचना केली आहे आणि सांगितलंय की अश्वमेध यज्ञ करावा. अश्वमेध यज्ञाचा अश्व वर्षभर पूजन केल्यापासून पुढे वर्षभर भूमीवर फिरत राहील, जिथे जिथे जाईल आणि निर्वेधपणे पुढे जाईल. म्हणजे खरं तर त्या घोड्यावर एक आव्हानच लिहिलेलं असतं की ज्याला कोणाला हस्तिनापूर साम्राज्याच्या या साम्राज्य विस्ताराचा विरोध करायचा आहे त्यांनी हा घोडा अडवावा, युद्ध करावं आणि आम्हाला पराभूत करावं किंवा मांडलिकत्व स्वीकारावं. जे स्वीकारायला तयार होतात ते घोडा जाऊ देतात, ते मांडलिक होतं, आणि जे आव्हान देतात ते युद्ध करतात. युद्धात पराजय झाला तर मांडलिकत्व आपोआप स्वीकारावं लागतं. असा यज्ञाचा घोडा पुढे जाईल आणि अश्वमेध यज्ञ करून युधिष्ठिर चक्रवर्ती सम्राट होईल अशी ती कल्पना. मी मागच्या भागात तुम्हाला सांगितलं होतं की भगवंतांनी याला होकार दिलाय. या होकाराचं एक कारण आहे आणि ते कारण फार महत्वाचं आहे मंडळी. या यज्ञाच्या काळामध्ये युद्धानंतर यज्ञाच्या पर्यंत, म्हणजे युद्धाच्या नंतर जे काही वैर झालंय, भांडणं झाली, काही माणसं मेलीत, त्यांचे वारस आता वेगवेगळ्या राज्यामध्ये आपापलं राज्य चालवतायत. अशा वेळी ज्यांच्या ज्यांच्या विरोधात युद्ध झालंय त्यांच्या वारसांना, मुलांना एकत्रित करून राज्यकारभार सुरळीत करता यावा यासाठीचं ते कारण आहे, दुसरं कोणतंही कारण नाहीये. कसं ते मी सांगणार आहे पुढे तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात यावं यासाठी की आत्ता हे जे काही इकडची माणसं तिकडं, तिकडची माणसं इकडं, हा पक्ष फोडला, घ्यायची गरज होती का, हे जे म्हणतात ना, त्याचं उत्तर मला तुम्हाला द्यायचं आहे, ते देतो मी. ते पुढच्या भागात होईल कदाचित, किंवा कथेच्या प्रवाहामध्ये आत्ता आलं तरी होऊन जाईल. या अश्वमेध यज्ञासाठी अश्व आवश्यक होता आणि या आवश्यक असलेल्या अश्वाला कुठून घ्यायचं? तर युवानाश्व नावाचा एक राजा आहे ज्याची अश्वशाळा अशा बहुगुणी आणि सुंदर अश्वमेध यज्ञासाठी आवश्यक असलेल्या अश्वांनी भरलेली आहे. हा अश्व युवानाश्व नावाच्या राजाकडून मागून आणावा असं युधिष्ठिराला कळवण्यात आलं. युधिष्ठिरानं ही जबाबदारी भीमाच्या वरती दिली आणि यासाठी दोन माणसं भीमाच्या सोबत गेली. एक भीमाचा नातू ज्याचं नाव मेघवर्ण, हा घटोत्कचाचा मुलगा आहे, त्यामुळे नातू. आणि दुसरा माणूस गेला तो म्हणजे वृषध्वज. हा वृषध्वज कोण आहे समजून घ्या. हा वृषध्वज आहे कर्णाचा मुलगा. कर्णाने आपल्या पुत्राला आपल्या काकांच्या सोबत राहायला सांगितलं होतं. जी अडचण कर्णाची होती ना, की तो भावनेने बांधल्या गेलेला होता, शब्दाने बांधल्या गेलेला होता, पण त्याला सांगितलं कर्णाने की तू आपल्या काकांच्या सोबत राहा, त्यांच्या सोबत राहण्यातच तुझं भलं आहे. हा वृषध्वज हा मुलगा कर्णाचा जो पांडवांच्या सोबत होता आणि जो या युवानाश्व नावाच्या राजाकडून त्याच्या अश्वशाळेतलं अश्व मागण्यासाठी गेलेला होता. हा पहिला मुद्दा आहे बरं का. कर्णाने कृष्णाने त्याला सांगायचा की खरंच कर अश्वमेध यज्ञ म्हणून. कर्णाचा मृत्यू झाला तो अर्जुनाच्या हातून झाला, पण मुलाला आपल्या सोबत ठेवून घेऊन त्याला प्रेम दिलं. कळलं फोडाफोडीचं राजकारण का करायचं असतं ते कळलं ना? हे सगळ्या कृष्णनीती येतात, उगं सोपं नाही काम हे. हे तेव्हापासून सांगत आलेले आहेत. म्हणून राम आणि कृष्ण या दोन्हींना घेऊन कारभार करायचा असतो. रामाचं मंदिर बांधायचं असतं आणि कृष्णाच्या विचारांचं मंदिर आपल्या मनात बांधायचं असतं. रामाचं मंदिर तिकडे बांधायचं, आराध्य करा समजायचं, पूजा करायची आणि त्याच्या मार्गदर्शनावर कारभार करायचा. पण कारभार हाती यावा यासाठी कृष्णाचे नियम पाळणं आवश्यक आहे. राम राज्य आलं पाहिजे, पण रामराज्य आणण्याचा मार्ग कृष्णनीती आहे. सोपा आहे हो, खूप सोपा आहे, समजून घेतलं पाहिजे. म्हणून कृष्णानं सांगितलंय की तू कर. आता पुढे तुम्हाला एक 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 गोष्ट लक्षात येईल. वृषध्वज हा कर्णाचा मुलगा तिथे सोबत गेलेला आहे आणि त्यांनी युवानाश्वाला विनंती केली आहे की बाबा तुझा घोडा दे. हे म्हणला मी काही घोडा द्यायला तयार नाही, मी घोडा देत नाही. भीमानं सांगितलं विनंती करतोय, देतो का नाही, आमची विनंती आहे तुला. अशी शक्तिशाली माणसं विनंती फार दंबाच करत असतात. विनंती करतोय, देतो का नाही, आमची विनंती आहे तुम्हाला. असं काय राजकारणी म्हणत असतात बघा, आमची विनंती आहे तुम्हाला.
युवानाश्व ऐकायला तयार नव्हता. मग भीमाचा नातू पुढे येतो, घटोत्कचाचा मुलगा मेघवर्णन. तो म्हणतो की हे बघ, मी माझ्या बापाकडून मायावी विद्या शिकलेली आहे, तू घोडा देणार नसशील तर तुला मायावी विद्या देऊन तुला घोडा कसा तुझा मला कळतं, त्यामुळं तू गुपचूप दे. युवानाश्वाला कळलं की भीम कर्णाचा मुलगा, भीमाचा नातू हे काही साधे नाही, हे आपली वाट लावतील. त्याच्या घरच्यांनी त्याला समजावून सांगितलं की बाबा घोडा तर मागायला दे, बरं तुझाच घोडा मागायला, रिकामा घोडा न देता तू कशाला तुला घोडा, त्याच्यापेक्षा दिलेला बरा. म्हणून त्यांनी युवानाश्वानी एक घोडा देऊन टाकला. आता हा घोडा सज्ज झालाय आणि पुढे सगळं जग जिंकायला निघालेलं आहे. पूजा झाली आहे घोड्याची आणि घोड्याच्या सोबत वेगवेगळे वीर गेलेले आहेत. तिकडे अर्जुन जातोय, त्याला सोबत म्हणून सहदेव जातोय आणि नकुलावरती आणि भीमावरती जबाबदारी देण्यात आली आहे की जेव्हा सगळे योद्धे हस्तिनापूरच्या बाहेर घोड्याच्या रक्षणासाठी युद्ध करण्यासाठी गेलेले असतील तेव्हा हस्तिनापूरच्या रक्षणाची जबाबदारी ही असेल ती फक्त भीमावरती. एक बस झाला, अकेला काफी था. बऱ्याच वेळेला अकेला काफी असतो. अकेला भीम क्या करेगा असं ज्यांना वाटतं ना, भीमाची गदा त्यांच्या बोकांडी पडली की कळतं की अकेला भीम क्या करेगा. भीमानं एकटाच पुरेसा होता. आणि योगायोग असा आहे की हस्तिनापूरचं तेव्हाचं नाव दिल्ली परिसराचं, इंद्रप्रस्थ हस्तिनापूर हा सगळा दिल्लीच्या आजूबाजूचाच परिसर, त्याच्यामुळं त्यावेळेसच्याही दिल्लीचं रक्षण करायला अकेलाच काफी असतो हे त्यावेळेलाही दाखवून दिलं. भीम या सगळ्याच्या मध्ये हस्तिनापूरच्या साम्राज्याचं रक्षण करण्यासाठी थांबलाय आणि अश्वमेधाचा यज्ञाचा घोडा हा आता पुढे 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 निघालेला आहे. यात बरीच राज्य आली, बऱ्याच जणांनी विरोध केलाय, त्यांच्यासोबत युद्ध झालंय. सुधन्वाची कथा तर वेगळीच आहे. सुधन्वा हा एक राजपुत्र आपल्या पत्नीसोबत बसलेला होता. तिथल्या राजानी साच्या बापानी सांगितलं की जो कोणी युद्धात लढणार नाही त्याला मी उकळत्या तेलात टाकेन. सुधन्वा आपल्या पत्नीसोबत होता, लढायला आला नाही. बापानं सुधन्वाला उकळत्या तेलात टाकण्याचा निर्णय घेतला. त्याने कृष्णाचा धावा केला, कृष्णाने त्याला त्यापासून वाचवलं आणि पुढे त्याच्या वडिलांनी, सुधन्वाच्या वडिलांनीच आपल्या राज्यामध्ये येण्याचं कबूल केलं आणि घोडा पुढे जाऊ दिला. हा घोडा पुढे पुढे प्रवास करत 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 निघतोय आणि एका अनोख्या जंगलात प्रवेश करतोय. जंगलात प्रवेश केल्याबरोबर घोड्याची झाली घोडी आणि गंमत झाली. सगळ्याच पांडवांना कळत नव्हतं की नेमकं काय व्हायलंय. ही घोडी झाल्याचं बघून ते आश्चर्यचकित झालेत. काय होतंय त्या जंगलात बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.